आज आपण कैरीचे चटपटीत २ प्रकारचे लोणचे एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यातील कैरीचं पहिलं लोणचं आहे फोडी कट करून बनवलेलं आणि दुसरं लोणचं आहे कैरी किसून बनवलेलं. दोन्ही लोणचे झटपट बनत असून जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे लोणचे बनवू शकता. तर चला recipe बनवायला सुरुवात करूया. आज आपण कैरीचं झटपट लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. बाजारात कैऱ्या मिळायला सुरुवात झाली की थोड्या प्रमाणात हे लोणचं बनवून ठेवू शकता. हे लोणचं झटपट बनत असून अधिक काळ टिकत नाही, त्यामुळे थोड्याच कैरींचं लोणचं बनवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. लोणचं बनवण्यासाठी ताजे फ्रेश कडक असे आंबे घेतलेले आहेत. हे आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले. आता याच्या कैऱ्या करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अगदी छोट्या छोट्या कैऱ्या करून घेतल्या. त्यामध्ये 1 चमचा भरून हळद पावडर, 2 चमचे मीठ, हळद आणि मीठ छान मिक्स करून घेऊयात. पाहूयात सुके मसाले काय काय लागते ते. 1 चमचा सोप, 1 चमचा मेथी दाणे, 10 ते 12 मिरे, 8 ते 10 लवंग आणि जिरं. हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. कढई छान गरम झाले की हे मसाले आपण त्यामध्ये घालूयात आणि 1 मिनिट भाजून घेऊयात. अगदी लालसर असे मसाले आपल्याला भाजायचे नाही आहेत, फक्त मसाले कडक होईपर्यंतच भाजायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मोहरीही भाजून घेऊयात. तर अशा सोप्या पद्धतीने कढईमध्ये मसाले भाजून घ्यायचे आहेत. या मसाल्याने लोणचं अगदी चटपटीत असं लागतं, तर एकदा नक्की बनवून पहा. आता हे मसाले भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे मसाले आपण थंड करून घेऊ, म्हणजेच कडक येईल. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये बारीकसर असा मसाला तयार करून घेऊयात आणि त्याच गरम कढाईमध्ये मेथीची डाळही भाजून घेऊयात. पाहू शकता मसाला अगदी बारीकसर असा करून घेतलेला आहे. मोहरीची डाळही साधारण 1 मिनिट भाजून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे, गरम कढाईमध्येच भाजत आहोत. लोणचं बनवण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तेल छान गरम करून घेतलं आणि थोडं थंड करून घेतलं. त्यामध्ये मेथीची डाळ, अचार मसाला टाकूयात. इथे मी रामबंधूचा अचार मसाला वापरत आहे. आता याच कढईमध्ये आपण बनवलेला मसालाही घालून घेऊयात. या सर्व मसाल्यांचा सुगंध खूप छान येतो. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊयात.
मसाले मिक्स झाल्यानंतर आपण बनवलेल्या लोणच्यामध्ये घालूयात. पाहू शकता हळद आणि मिठाला पाणी सुटलेलं आहे. आता हे मसाले यावरती घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. तर अशा सोप्या पद्धतीने कैरीचे झटपट लोणचे तयार आहेत. हे लोणचं इन्स्टंट बनतं, अधिक काळ टिकत नाही. आता हे लोणचं आपण काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूयात. हे लोणचं लवकरच खाऊन संपवायचं आहे. हे लोणचं तुम्ही काचेच्या भरणीत, चिनी मातीच्या भरणीतही भरून ठेवू शकता. प्लास्टिकमध्ये भरलं तर हे लोणचं लवकर खराब होतं. तर अशा सोप्या पद्धतीने चटपटीत लोणचं तयार आहे. तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. recipe आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि या झटपट बनणाऱ्या लोणच्याचा आस्वाद घ्यायला विसरू नका. आता दुसरं लोणचं पाहूयात, ते म्हणजे किसलेल्या आंब्याचं लोणचं. हे लोणचं चटपटीत बनत असून वर्षभर टिकतं, तर एकदा नक्की बनवून पहा. तर चला recipe बनवायला सुरुवात करूया. लोणचं बनवायचं आहे पण आंबे फोडायला काही नाही, तर त्याऐवजी तुम्ही किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आंबट, गोड, तिखट, चटपटीत असं वर्षभर टिकणारं किसलेल्या आंब्याचं लोणचं. जर माझ्या Mamtas Recipe मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी आपण इथे हिरवेगार कडक असे आंबे घेतलेले आहेत. आपण इथे 5 आंब्यांचं लोणचं बनवणार आहोत. आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता हे आंबे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. त्यासाठी आंब्याचं पुढचं देठ आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याला तेल असतं आणि किसणीच्या मोठ्या साईडकडून आपल्याला आंबा किसून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही बारीक साईडनेही किसू शकता. आंबा कडक असल्यामुळे लवकर किसला जातो. पाहू शकता अगदी हिरवागार आंबट असा आंबा आहे. अशा सोप्या पद्धतीने सर्व आंबे किसून घेऊयात. पाहूयात लोणचं बनवण्यासाठी सुका मसाला काय काय लागते ते. 1 चमचा सोप, 1 चमचा मेथी दाणे, 10 ते 15 मिरे, 8 ते 10 लवंग, 1 चमचा जिरं. हे सर्व साहित्य आपल्याला किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी लागणार आहे. आता हा मसाला आपण थोडा भाजून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अगदी लो फ्लेमवरती हे मसाले भाजायचे आहेत. त्याचसोबत 2 ते 3 चमचे मोहरी लागणार आहे, तेही त्या मसाल्यामध्ये टाकून भाजून घेऊयात. अगदी कडक असा मसाला करून घ्यायचा आहे, जास्त लालसर होऊ द्यायचं नाही.
मसाला झालेला आहे, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मसाला थंड होऊ देऊयात. आता याच कढाईमध्ये मोहरीची डाळही आपण भाजून घेऊ. तर 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. गॅस बंद केला, गरम कढाईमध्येच परतून देऊयात. आता हे सुके मसाले मिक्सरमधून बारीक करूयात. जाडसर असा मसाला बनवून घेतला. अगदी बारीकसर असा मसाला करायचा नाहीये. आता किसलेल्या आंब्यामध्ये काही मसाले घालूयात. आंब्याचा किस किती निघाला त्यावरती डिपेंड करतं मसाला किती टाकायचा ते. छोट्या चमच्याने 2 चमचे हळद मिक्स करून घेऊयात. हळद किसलेल्या आंब्यामध्ये मिक्स करून घेतली. आता हे 5 मिनिटं ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेतली. त्याचसोबत यामध्ये 1 चमचा आचार मसाला घालणार आहोत. हा रामबंधूचा आचार मसाला आहे. आता हे मसाले छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ. तेल हलकंसं थंड झालं होतं. आता यामध्ये बनवलेला मसालाही घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊ. हे सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर सुगंध खूप छान येतो. आता थोडा वेळ मसाला याच कढईमध्ये थंड होऊ देऊयात. आता या आंब्याच्या किसामध्ये आपण मीठ घालून घेऊ. मिठाचं प्रमाण थोडं जास्त घातलं तरीही चालतं. इथे मी 4 ते 5 चमचे मीठ घातलेलं आहे. आता हा थंड झालेला मसाला या आंब्याच्या किसावरती टाकून घेऊयात. या मसाल्याने अगदी रुचकर असं लोणचं लागतं. मिक्स करून घेऊ. या पद्धतीने बनवलेलं लोणचं 1 वर्ष टिकून राहतं. हवं तर हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि हे लोणचं बाकी लोणच्यांपेक्षा लवकर मुरतं. छान मिक्स करून घेतलेला आहे मसाला. जर तुमच्याकडे आंबे फोडायला पावशी नसेल किंवा आंबे फोडता येत नसेल तर किसलेल्या आंब्याचं तुम्ही लोणचं बनवू शकता. हे लोणचं लवकर मुरतं आणि जास्त काळ टिकतं आणि खायला अप्रतिम असं लागतं. तर एकदा नक्की बनवून पहा. जर आंबा खूपच आंबट असेल तर तुम्ही यामध्ये गूळही घालू शकता. मी इथे 3 ते 4 चमचे गूळ यामध्ये घालत आहे. गूळ घातल्याने लोणचं आंबट, गोड, तिखट असं लागतं. अगदी रुचकर असं लोणचं लागतं. हे लोणचं आपल्याला चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या भरणीत भरून ठेवायचे आहे. प्लास्टिकमध्ये भरल्याने लवकर लोणचं खराब होईल. तर मी इथे काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवते. तर तुम्हाला किसलेल्या आंब्याचं आंबट, गोड, तिखट असं चटपटीत लोणचं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. recipe आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.